नवी मुंबई महिला जिल्हा प्रमुख सरोज पाटील यांनी अलिबाग किहीम या ठिकाणी आयोजित केलेल्या महिला सक्षमीकरण मार्गदर्शन शिबिराच्या माध्यमातून महिलांसाठी असणाऱ्या केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजना व उपक्रमांची माहिती देण्यात आली. तसेच सदर योजनेच्या आवश्यक कागदपत्र व अटी शर्तींच्या पूर्ततेसाठीची कार्यप्रणाली सरोज पाटील यांनी उपस्थित महिलांना समजावून सांगितली व कोणतीही अडचण आल्यास थेट मला संपर्क साधण्याचे आवाहन सरोज पाटील यांनी केले आहे.
आज आम्हाला सरोज सरोजताईंनी इथे एक मार्गदर्शन शिबिर आणि वन डे पिकनिक असं दोन्हीही अरेंज केलं होतं. कारण आपल्या इलेक्शनच्या टायमाला तर मस्करींना विजय करण्यासाठी आम्ही खूप सगळ्यांनी महिलांनी मेहनत केली होती आणि कमी दिवसामध्ये एवढं सगळं म्हणजे क- करणं आणि त्यातनं जो आलेला शीण होता तो दूर करण्यासाठी, प्लस काही नवीन पदाधिकारी होते त्यांना जे प्रोटोकॉल आपल्याला माहिती नव्हते, संघटना कशी वाढवायची माहीत नव्हती किंवा काही गोष्टी ज्या नवीन नवीन होत्या त्या कुणालाही माहीत नव्हत्या, त्या आज त्यांनी शिस्त शिस्त म्हणा, कसं वागायचं असतं, कसं बोलायचं असतं, काय करायचं असतं, संघटना कशी वाढवायची आहे, काय कामं करायची आहेत, शासनाचे काही उपक्रम आपल्याला राबवायचे असतात, त्या सर्व गोष्टींचं मार्गदर्शन त्यांनी आज या वन डे पिकनिक शिबिराचं म्हणजे पिकनिक म्हणा आणि शिबिर दोन्हीही त्यांनी आज छान म्हणजे अरेंज केलं होतं. त्याच्याबद्दल सरोजताईंचे मी धन्यवाद, त्यांना आभार आभार मानते त्यांचे.
खरंच आज ताईंनी पिकनिक नव्हे तर एक महिलांसाठी असा दिवस दिला होता की नेहमी महिला मूल आणि चूल ह्याच्या व्यतिरिक्त काही करत नाहीये. असा एक दिवस आपल्यासाठी, मी पण सुद्धा सांगते की आज एक दिवस माझ्यासाठी मिळाला की मी आज काहीच केलं नाही, खाणं पिणं सर्व काही एकदम हातामध्ये आपलं दिलेलं आहे. असं कधी आपला दिवस महिलांचा नसतो, महिलांचा नेहमी असतो काम, घरातली कामं, आपली मुलं, तेच थांबलायचं असतं. पण सरोजताईंनी एवढं मोठं म्हणजे महिलांची पिकनिक एवढी मोठी काढली होती की आज एवढ्या महिला सांभाळणं पण म्हणजे भरपूर म्हणजे हे आहे की सरोजताईंनी एवढ्या महिलांना बोलवलं आणि त्यांच्यासाठी एवढं नियोजन चांगलं केलं. आणि एक त्यांनी अशी मीटिंग ठेवली होती, त्याच्यामध्ये सर्वांना असं समजून सांगितले की महिलांनी काय केलं पाहिजे, तुमचं काही काम असेल काही असेल त्याच्याबद्दल माहिती दिली, ती आम्हाला समजून सांगितली का ह्यांच्या ह्या अशा करतात तशा करतात, म्हणजे महिलांना तुम्ही पुढे घेऊन जा असं त्यांचं मार्गदर्शन प्रत्येकाला दिलं त्यांनी. खरंच सरोजताईंचे खूप खूप धन्यवाद. आमच्या शिरवणे प्रभाग बत्तीस मधून त्यांचे खूप खूप धन्यवाद आम्ही मानतो.
आज इथे मॅडमने आम्हा सर्व महिलांना इलेक्शन नंतर जो इलेक्शनमध्ये सगळ्या महिलांनी जी मेहनत केलेली आणि नरेश म्हस्के साहेबांना निवडून आणण्यासाठी घरोघरी पत्रकं वाटून प्रचार करून सगळेजण खूप दमलेले होते आणि खूप म्हणजे खूपच कामं केलेली होती. तर त्या कामातून आम्हाला जी मोकळीक मिळाली त्याचा थोडा कुठे काही विसावा म्हणून मॅडमने आज इथे आम्हाला एक मार्गदर्शन शिबिर नियोजित केलं होतं, आयोजित केलं होतं. आणि त्या मार्गदर्शन शिबिरामध्ये मॅडमने प्रोटोकॉल कसा आहे, महिलांनी कसं म्हणजे एकत्र येऊन महिलांची काय काय कला आहे, कुठली कुठल्या महिलांमध्ये काय काय कला आहे, ती कलाही महिलांची इथे सगळे एकत्र आल्यामुळे सगळ्यांना समजली.
ची पिकनिक आयोजन केलं त्याबद्दल बोलायचं झालं तर पिकनिक ही पिकनिक असं नव्हतं, आम्हाला एक मार्गदर्शन शिबिर होतं आणि या शिबिरात मॅडमनी अनेक प्रकारचं तुम्ही कसं वागायचं, अ, पदाधिकाऱ्यांचे काय जबाबदाऱ्या आहेत त्या सगळ्या समजावून आम्हाला सांगितल्या आणि प्लस आम्हाला एन्जॉय करायला पण दिलं. आणि प्रत आता हे शिबिर झालं त्याच्यात त्या इलेक्शनच्या वेळी आम्हाला आम्ही एकमेकीला ओळखत नव्हतो, त्यामुळे माहीत नव्हतं कोण पद पदाधिकारी कुठचा आहे आणि कोण काय काम करतं. ते त्या कामाची पण माहिती झाली, पदाधिकाऱ्यांची ओळख झाली, पदाधिकारी अजून काय काय कामं करतात, त्यांची आपल्याला एकमेकाला काय काय मदत होऊ शकते याबद्दलची पण माहिती मिळाली.
सरोज मॅडमनी इथे आम्हाला आणलं. एक दिवसांची छानशी ट्रिप पण झालेली आहे आणि एक पदाधिकारी कसं असतो, त्याने काय काम करायचं असतं, कशा पद्धतीने काम करायचं असतं, हे एक छोट्याशा शिबिरामध्ये त्यांनी आयोजन के- केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला छानपैकी त्यांनी समजावून सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने आपण कार्य केलं पाहिजे. आपण याच्यामध्ये आलेलो आहे, आपल्याला एक पद भेटलेलं आहे, तर आपण त्या पदाप्रमाणे कसं कार्य केलं पाहिजे, कसं त्या पदाला एक दर्जा दिला पाहिजे आणि कशा पद्धतीने वागलं पाहिजे, डिसिप्लिन कसे फॉलो केले पाहिजे, हे सगळं त्यांनी आम्हाला या छोट्याशा एक दिवसाच्या शिबिरामधून खूप छान पद्धतीने समजावून सांगितलं. सर्व लेडीजला आम्हाला त्यांनी इथे आणलं, एक दिवसाची पिकनिक पण आयोजित केली, छान आम्ही एन्जॉय केलं.
सिनियर फील्ड जर्नलिस्ट फोरम Joshi यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, अलिबाग.